झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबादमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. जिल्हा परिषदेने दिले ठेकेदारांच्या व अधिकारी यांच्या हिताला प्राधान्य. लेखापरीक्षकाने अनेक कामावर ओढले ताशेरे. कामावरील कामे प्रत्यक्षात झाले की नाही यांचा संशय वाढला. सखोल चौकशी करण्याची गरज. पावसाने ओढ धरल्यामुळे खरीप हंगाम संकटात, शेतकरी झाले चिंतातूर. पावणे चार लाख हेक्टर खरीप पिकांना झाला धोका. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील अकरा हजार निरक्षर यांची होणार अक्षर ओळख. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या कार्यकारी समितीने आठही तालुक्यांना दिले ठरवून उद्दिष्ट. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे एक जुलै रोजी भव्य रक्तदान शिबिर. या शिबिरात रक्तदाते यांनी सहभागी होऊन रक्तदान करण्याचे रोटरी क्लबच्या अध्यक्ष रणजित रणदिवे, खामकर, राजगुरू व मुळे यांचे आवाहन. कंपनी व सहकारी संस्थांनी वृक्ष लागवडकरिता पुढाकार घ्यावा व पवन ऊर्जा कंपनी एक गाव सौरग्राम करावे, जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी केले आवाहन. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या उलटी आणि चक्करमुळे छातीची धडधड वाढली. पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात उपचारासाठी केले दाखल. आयुष्यमान कार्ड असताना देखील काही प्रायव्हेट हॉस्पिटल व रुग्णालये हे पाच लाख रुपयामध्ये उपचाराकरिता बिल आकारणी करत असतील तर आपण एक चार पाच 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 या टोल फ्री क्रमांकावर तक्रार दाखल करावी. धाराशिवमध्ये पाईपलाईन फुटली, लाखो लिटर पाणी वाया. भीमा आणि भोगावतीचा झाला धाराशिव उस्मानाबाद शहरात संगम. संत मुक्ताईच्या पालखीचे जल्लोषात झाले भूम शहरात स्वागत, झाली दर्शनासाठी तुडुंब गर्दी.
तुळजापूर बसस्थानकात गर्दीचा फायदा घेऊन चोरी करण्याचे प्रमाण वाढले. धाराशिव उस्मानाबाद येथील महिलेचे मंगळसूत्र गर्दीचा फायदा घेऊन झाले लंपास. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.